कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती धुळेच्या वतीने तीव्र आंदोलन, मोर्चा काढीत निदर्शने. याबाबत अधिकृत असे की केंद्र व राज्य सरकारच्या विध्वंसक धोरणाविरोधात आज कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीने देशव्यापी संप पुकारला असून त्यात जिल्ह्यातून देखील पाठिंबा देण्यात आला. शहरातील संतोषी माता चौकातून मोर्चा काढून पंतप्रधान व मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेले विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी केंद्र व राज्य सरकारच्या धोरणांविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करीत लक्ष वेधण्यात आले. सकाळी 11 वाजता संतोषी माता चौकातून कामगार कल्याण भवन या ठिकाणी कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी, कामगार, शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी एकत्र जमले. येथून शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा काढण्यात आला. शहीद स्मारक, जुने सिव्हिल हॉस्पिटल समोरून किंवा क्लब या ठिकाणी मोर्चाचे विसर्जन करण्यात आले. त्यानंतर मागणीचे निवेदन शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले. तर मोर्चात LR Rao, comrade Deepak Sonawane, comrade Popatrao Chaudhari, comrade Hiralal Sape, comrade Vasantrao Patil, Ashokrao Chaudhari, Sudhir Poddar, comrade Yogesh Mali, Irfan Maniyar, Yeshu Tayde, Shakeel Nabi, comrade Suresh More, comrade Kailas Sonawane, Bedse madam, comrade Rohidas Pawar, विविध क्षेत्रातील संघटना प्रतिनिधी या ठिकाणी सहभागी झाले होते. देशात व राज्यात बेरोजगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत असून शिक्षणाचा खर्च वाढल्याने व सरकारी शाळा बंद केल्या जात असल्याने सामान्य व गरीब जनतेला शिक्षण घेणे अशक्य होत आहे. सरकारच्या धोरणांमुळे बेरोजगार युवकांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढल्या असून महिला सुरक्षा, आरोग्य व सुरक्षतेचे गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. केंद्र सरकारच्या कामगार कर्मचारी विरोधी धोरणाबाबत जनतेच्या मनात असलेला असंतोष हा केंद्रातील भाजप प्रणित सरकार बगल देऊन कामगार व शेतकरी यांचा जाती धर्माच्या मुद्द्यात विभागणी करून सामान्य जनतेचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करीत असून याचा यावेळी या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी प्रमुख मागण्यांमध्ये शेतकऱ्यांच्या सर्व पिकांना उत्पादन खर्चाचा दीडपट भावाची कायदेशीर हमी द्यावी, लहान व मध्यम शेतकरी कुटुंबांना कर्जबाजारीपणापासून मुक्त होण्यासाठी सरसकट कर्जमुक्ती द्यावी, कामगारांना दरमहा 26,000 रुपये किमान वेतन द्यावे, सार्वजनिक उद्योजकांचे शिक्षण आणि आरोग्याचे खाजगीकरण थांबवावे, सरकारी नोकऱ्यांचे कंत्राटीकरण करणे बंद करा, सर्व रिक्त पदे त्वरित भरा, मनरेगामध्ये दरवर्षी 200 दिवस काम आणि दररोज 600 रुपये मजुरी द्या, जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करावी, EPS 95 अंतर्गत संघटित असंघटित क्षेत्रातील कामगारांना किमान 9,000 रुपये व महागाई भत्ता लागू करा, फौजदारी कायद्यात केलेल्या हुकुमशाही स्वरूपाच्या दुरुस्त्या रद्द कराव्यात, देशात सर्वत्र स्तरावरील महिला सुरक्षित व सन्मानाचे जीवन देण्याची हमी द्यावी, अशा विविध मागण्या घेत आज सदर मोर्चा काढण्यात आला. तर मागण्यांची सोडवणूक न झाल्यास कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती भविष्यात तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
या देशाच्या शेतकरीला वाचवणार, या देशाच्या शेतकरीला MSCBचा प्रश्न ते सोडवण्याचा वाचवणार. आम्ही रस्त्यावर आहोत, त्यांचा कृपा करून तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर सामील व्हा. हे आमची सरकारला विनंती आहे.
काले पोषण कामगारांचा, काले पोषण कामगारांचा कोण म्हणे देत नाही.
लाल सलाम, आप भी लाल सलाम बोलते जाओ.
रद्द करा. कामगार विरोधी धोरण आकारक सरकारचा धिक्कार असो. कामगार कष्टकरी शेतकरी विरोधी धोरण आकारक सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे जगातील कामगारांना एक व्हा, धुळे के मजदूर एक हो, धुळे के मजदूर एक हो. काले पोषण आहार संघटनेचा कोण म्हणे देत नाही, कोण म्हणे देत नाही. मानधन आमच्या हक्काचं.
सर्व शेतकरी, सर्व शेतमजूर आणि ग्रामीण बंद याचा कॉल दिले गेलेला आहे.
हा कॉलचा मुख्य म्हणजे आपल्याला हा भारत देश, भारत मातेला वाचवायचा आहे, त्यांच्या संपत्तीला वाचवायचं आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचं जे MSP जे आहे, स्वामीनाथन कमिशनचा रिपोर्ट ते हा लबाड सरकार ते करणार होते, आतापर्यंत केलेलं नाही. आणि त्याचबरोबर हा 44 लेबर कोड जे कामगारांचा आहे ते 44 लेबर लॉ जे होते ते 4 कोड केलेला आहे. म्हणजे कामगार सुद्धा आज पायरीवर चढू शकत नाही इंडस्ट्रियल आणि लेबर कोडवर. आणि त्याचबरोबर असंघटित कामगार जे आहे, आशा असेल, अंगणवाडी असेल, शालेय पोषण आहार असेल, हे कायमचं काम आहे, त्यांना सरकारी नोकर म्हणून घोषित करावे. 600 रुपये आणि रोजगार हमी योजनाचे 200 दिवस किमान तरी द्यावे आणि 600 रुपये प्रतिदिन द्यावे, असा आमचा हा मागणी आहे. म्हणजे हा मागणी जी आहे फक्त कष्टकऱ्यांचा नाही, हा जनतेचा आहे. हा इशारा आहे दिल्ली लबाड भाजप सरकारला आणि महाराष्ट्र लबाड महाराष्ट्र भाजप प्रणित सरकारला की तुम्ही आता करणार नाही, आमचं आंदोलन जनताला घेऊन आणखीन तीव्र आम्ही करणार, हे इशारा आम्ही देत आहोत. आज सर्व कामगार कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या बॅनरखाली आयटक असेल, सीटू असेल, शेतकरी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असेल, आपला सत्यशोधक शेतकरी संघटना असेल, राज्य सरकारीचे आपले पुढारी आहेतच, ते सुद्धा संपात सहभाग आहे, ते पाठिंबा आहे त्यांचं. आणि त्याचबरोबर शालेय पोषण आहार हे जे आलेलं आहे ते सर्व आम्ही आज कल्याण भवनवरून निघालो, इथून आता क्यू माइंड क्लबकडे आलो, इथे आमचं भाषण होणार आहे आणि इथून 5 लोकांचं शिष्टमंडळ जिल्हाधिकारीला देण्यात येणार आहे आणि तिथे विनंती करणार आहे, धुळेसाठी, महाराष्ट्र राज्यासाठी आणि देश वाचवण्यासाठी तुम्ही सुद्धा आमचं द्या, कारण तुमचा सुद्धा असोसिएशन आहे, पोलिसचा सुद्धा असोसिएशन आहे, आपण सर्व मिळून हा देश वाचू असा आमची.
कामगार शेतकरी विरोधी 3 काळे कायदे मागे घेतले. त्यावेळेस सांगितलं की बा शेतकऱ्याच्या मालाला आम्ही MPSCचा कायदा लागू करू. एक वर्ष झालं तरी अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला हमी भावाचा कायदा लागू झालेला नाही. आणि पुन्हा या वर्षी शेतकऱ्याने आंदोलनाचा हत्यार उपसलं, परंतु दिल्लीची सीमा ही एखाद्या भारत चीन किंवा भारत पाकिस्तान सारखी या दिल्लीची सीमा केली गेलेली आहे. रस्त्यावर खेळ रोखल्या गेलेले आहेत आणि म्हणून ज्या भारतीय संविधानाने या भारतातील नागरिकाला आपल्या न्याय हक्कासाठी, आपल्या न्याय मागण्यासाठी जे आंदोलन करण्याचा अधिकार दिला, त्या आंदोलनाला सुद्धा चिरडण्याचं काम हे भाजप प्रणित सरकार करत आहे. आणि आगामी काळामध्ये जर या सरकारने शेतकरी, कामगार, कष्टकरी, शेतमजूर यांच्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली नाही, यांच्या न्याय मागण्या मंजूर केल्या नाही, तर आगामी काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या राज्य सरकारला सुद्धा इशारा देऊ इच्छितो की 2 महिन्यापूर्वी आशा आणि गट प्रवर्तक याचा जो संप झाला, या संप काळामध्ये सरकारने जाहीर केलं की आशा यांना 7,000 आणि गट प्रवर्तक यांना 10,000 रुपये देऊ. 2 महिन्याचा कालावधी झाला तरी आतापर्यंत अध्यादेश निघाला नाही. या आशा संपूर्ण मुंबईला मुख्यमंत्री यांच्या दारासमोर ठिय्या मांडून बसल्या आणि त्यांनी सांगितलं माझ्या दारासमोर नका, तर तुम्ही आझाद मैदानाला जा. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या दारासमोर ठिय्या मांडून सुद्धा या सरकारला जाग येत नाही. हा सरकार कामगारांच्या बाबत सकारात्मक नाही. सहकारी उद्योगांचं खाजगीकरण करून मोठ्या प्रमाणामध्ये या देशातील कामगार हा बेरोजगार करण्याचा प्रयत्न सरकारने सुरू केलेला आहे. आणि म्हणून आगामी काळामध्ये शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांची एकजूट होऊन देशातील 10 केंद्रीय कामगार संघटनेने आज लाक्षणिक या सरकारला चेतावणी देण्यासाठी आज लाक्षणिक संप केलेला आहे. आणि म्हणून यामध्ये सरकारी कर्मचारी असेल, निम सरकारी कर्मचारी असेल, शेतकरी असेल, यांनी इशारा चेतावणी दिलेली आहे. आणि जर आगामी काळामध्ये या सरकारने, राज्य सरकार असो किंवा केंद्रातलं दिल्ली सरकार असो, जर यांनी कामगार कष्टकऱ्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली नाही तर आम्ही अधिक आंदोलन तीव्र करू.
वाटप व्हायचे तेव्हापासून महिला कामं करतात, तर आतापर्यंत त्यांची काहीच फायदा नाही आणि त्यांना काहीच मानधन वाढवले नाही. हे काम करा, ते काम करा, इतक्या टाइम राहा, तितक्या टाइम राहा, 50 ते 40 रुपये रोजाने काहीच पुरवत नाही.
मग तुमची मागणी काय?
पगार वाढ आणि 25 ते 24, 22, कुणाला 20 असे वर्षे झाले. सरकार आमचे दखल घेऊनच नाही राहिले.
करा भाऊ, आम्हाला स्वरूपी लागू करायला पाहिजे आणि मानधन वाढायला पाहिजे आमचं, एवढंच आहे आमचं.
कायमस्वरूपी लागू व्हायला पाहिजे.
दुसरं काही नाही. लागू व्हायला पाहिजे. बाकी वयस्कर बाया त्यांना पण पेन्शन लागू व्हायला पाहिजे. खूप वर्षाने कामं करतायत ते. कोणाला
ते वर्षे जाऊ द्या हो.
मानधन कायम लागू करायला पाहिजे, परमानंट करायला पाहिजे आम्हाला. आणि आमचा हक्काचा लढा आहे ना, तो द्यायला पाहिजे आम्हाला. 2,500 मध्ये काहीच होत नाही आम्हाला. आम्हाला किमान 26 पर्यंत तरी पाहिजे बुवा, हजार पर्यंत, तेव्हा आम्हाला पण परवडेल. कारण की आम्हाला सर्व कामं लावतात तिथं. बाहेर राज्यामध्ये 8-8 हजार रुपये मानधन आहे आणि इकडं आपल्याकडे काय इतकं कमी आहे मग भारतमध्ये. त्यांचं आपल्याला पाहिजे, जे कामं त्यांना करता येतं तेच कामं बी करतोय आम्ही. मग का आम्हाला एवढं मानधन कमी आहे आणि आम्हाला काय पण बोलता अजून.
लहान मुलांचं जे जे केलं ते आम्ही सर्व करतो तिथं, पण स्वच्छता वगैरे तरी आम्हाला तिथं आम्हाला हक्क भेटत नाही. आम्हाला काही पण बोलतं तिथं वरून अजून काम नाही केलं ते काढून टाकू, आम्हाला का कशामुळे काढणार ते, असं आमचं म्हणणं आहे.
आणि परत भाजीपाला आणला तर
वरून पण काही पण बोलता आम्हाला, भाजीपाला पण कमी देता आम्हाला बचत गटवाल्या, आणि अजून वरून बोलता की भाजीपाला आम्ही एवढं दिलं नाही एवढंच टाका, मुलांना भाजीपाला पण जास्त तिथं जिथं अर्धा किलो असतं तिथं पावशेर पाव असंच टाकायला लावता आम्हाला.
ते पण आम्हाला मिळायला पाहिजे.
भाजीपाला पुरवठा बी जास्त पाहिजे आम्हाला. तर का सुनी कार्तिका सुनील बेडसे.